आता मार्केटचा तुमचा काय अनुभव आहे याच्यामध्ये, की नेमकी तोडा किती निघतोय आणि रेट काय मिळतोय?
आपला आपले बारा कॅरेट काढले होते मी, तर आपल्या अडीचशे रुपयाने गेला होता बाजारमध्ये.
हम्म. अच्छा.
हो, बाकीचे जे शंभर दीडशे या लेवलनं गेला, आपलं हायेस्ट अडीचशे रुपये जाईल.
हम्म, हम्म. बरोबर. वजनमध्ये?
वजनमध्ये खूप फरक आहे.
नमस्कार, तुमचं नाव आणि येथील पूर्ण पत्ता सांगा.
नमस्कार सर, माझं नाव आजीनाथ नागोराव समिंद्रे, राहणार पिंपळगाव वळण, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हम्म. ओके. हा आपला जो टोमॅटोचा जो प्लॉट आहे तो क्षेत्र किती सर पूर्ण?
हे पूर्ण मिरची धरून आणि टमाटर धरून हे अर्धा एकर सर.
अर्धा एकर आहे.
हो, हे दहा गुंठे सर.
आणि टोमॅटो आपला पूर्ण दहा गुंठ टोमॅटो केलेला आहे.
हो
ओके. सुरुवातीला मला हे सांगा, जेव्हा तुम्ही SCTवैदिक तंत्रज्ञान वापरायचं आहे, एकंदरीत पहिल्यांदा माहिती तुम्हाला कुठून भेटली?
हो, यूट्यूबलाच बघितलं सर, तेव्हापासून मग आपण व्हिडिओ पाहणं सुरू केले.
हम्म. अच्छा,
पहिला प्लॉट आपण त्या प्लॉटला मिरची प्लॉटला वापरलं.
वापर करून बघितला. हां.
हो, त्याच्यातून आपल्याला अनुभव असा आला का आपण जी मिरची करतो उन्हाळी मिरची, तर टेम्परेचर खूप जादा हाय राहतं.
हम्म. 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 बरोबर.
तर आपल्याला त्या मिरचीमध्ये असं काहीच जाणवलं नव्हतं. ते आणखीन जेवढं ऊन प टेम्परेचर झालं तेवढं आपली मिरची फुलायची, आणखीन सेटिंग व्हायची.
मिरची फुलायची, सेटिंग व्हायची.
आणि आपली जी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी ही मुळ्यासाठी हानिकारक नाही, एकदम म्हणजे एकदम याच्यासाठी बेस्ट आहे, चांगली.
हां. हम्म. हम्म. चांगली. अच्छा अच्छा. ओके. आता तो हां.
म्हणजे आपलं झाड आणि मुळी हे आपल्याला दोनच जादा सांभाळणं लागेल.
हम्म. माती. बरोबर. ते याला बेस्ट डोस काय दिलाय तुम्ही?
दहा गुंठे. याच्यात कृषी अमृत आठ हे जे बेसल डोस टाकले आपण आठ गोण्या कृषी अमृत, आर एन पी एच एक एक पॅकेट, आणि त्याच्यामध्ये सम्राट शक्ती मिरेकल दोन दोन एक केला केलेले आपण.
हां, कृषी अमृत घेतलं. हम्म. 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 ओके. हा पूर्णपणे पूर्णपणे डोस टाकला.
हो, पूर्णपणे डोस टाकले.
ओके. आता ही तुमची लागवड कधीची आहे?
तारखेची एक ऑक्टोबर.
एक एक ऑक्टोबर. अच्छा अच्छा. म्हणजे आज आठ तारीख आहे.
हो, आज आठ तारीख, अडुसष्ट दिवस झाले, सत्तर दिवस.
तुमचे अडुसष्ट दिवस झाले जवळपास, म्हणजे सत्तर दिवस धरूया आपण पूर्णपणे. ओके. या सत्तर दिवसामध्ये काय बदल काय वाटतोय?
बदल म्हणजे ही साईज खूप हाय आहे, कारण की शेतकरी मित्र हा व्हरायटी सगळ्यात सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीमध्ये पहिले व्हरायटीचे याच्यानं व्हरायटी कोणती लागली, याच्यात पोषण असल्यावर आपल्याला व्हरायटी व्हरायटी कोणती असो, कारण की आता ही जी व्हरायटी आहे, आता मी यूट्यूबला बी सर्च केलं, याच्यावर साईज होत नाही.
म्हणजे शेतकरी मित्र विचारतील की व्हरायटी कोणती आणि साईज. हां हां. व्हरायटीची व्हरायटी कोणती असू द्या, त्याचा काही फरक नाही पडत. हम्म. हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
ह्या टमाट्याच्या कमी होत, एकच आहे अजून फुगायचं बाकी, याच्या ही साईज मिडियम आहे याच्यामध्ये.
इथं थोडंसं कच्चं आहे अजून, फुगायचं बाकी. हां. हम्म. हां.
ही साईज आपल्या या सर्टिफिकेटवर होऊ शकते.
बिंदास होऊ शकतो,
दोनशे ग्रॅम तर आरामशीर होऊ शकते, आरामशीर.
आरामशीर. तर आता जी काही तुम्हाला याच्यामध्ये समस्या आली कारपेटची वगैरे किंवा मग थंडीमध्ये धुक्यामध्ये सेटिंगचा काही प्रॉब्लेम वगैरे वाटला का?
नाही, सेटिंगचा काही प्रॉब्लेम नाही वाटला.
हां,
आपल्या धुक्याला आपण डिसीज फायटर आणि ते मारलं.
डिसीज फंगीचा एक स्प्रे घेतला होता, त्याच्यामध्ये कव्हर झाला.
हो, एक स्प्रे घेतला, कवर झाला.
ओके, याला आता हा जो प्लॉट तुमचा सत्तर दिवसात समजला.
सत्तर दिवसात
ओके, फवारण्या किती झालेला आहे?
आपल्या याच्यावर फवारण्या चार फवारण्या झालेल्या.
चार फवारण्या. म्हणजे डायरेक्ट पहिले तर डायरेक्ट तुमची
हो, पहिले आपण क्रॉप लीप घेतली होती, त्याच्या फुटव्यांसाठी घेतली होती.
ओके फुटव्यांसाठी, पानांच्या गरजासाठी.
हो, तर ते आपल्या दोन फवारण्या झालेल्या होत्या.
हो. हम्म.
त्याच्या बाद धुका आलं होतं, तर आपण disease fighter, fungi cleaner, fruit charger आणि वॉटर चार्जरची फवारणी घेतली होती, एक फवारणी घेतली होती.
हम्म. एक फवारणी काढून घेतली. फवारणी केल्यानंतर काय बदल काय वाटतो चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये?
बदल म्हणजे काळोखी, पानाची रुंदी आणि ती एकदम बेस्ट.
हां. हम्म. ओके, ह्या भागामध्ये हां.
जेवढं पान जेवढं फळ मोठं,
ओके, जर याच्यामध्ये तुम्ही सेटिंग जर बघायला गेली
पुरं सेटिंग झालेली होती.
म्हणजे पूर्णपणे बुडापासून तर शेंड्यापर्यंत.
हो, बरोबर. जी साईज जी साईज खाल्ली बी ना ती साईज वर होती याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
केमिकलमध्ये साईज जशी जशी वर ताकद कमी पडते, साईज वर कमी होत चालते,
हम्म. हां, म्हणजे केमिकलमध्ये तुम्हाला वरती साईज होत नाही.
वरती साईज होत नाही, बारीक पडतो लगेच, असा बारीक पडतो.
हां, बारीक पडून जातो. पण याच्यामध्ये वरती जर बघायला गेलं तर वरती सुद्धा एवढी साईज आहे.
साईज आहेच. हो, ताकद आहे.
ओके, आता जे काही शेतकरी मित्र टोमॅटो पीक घेत आहे त्यांना तुम्ही काय सांगाल?
हो, मी तर सांगतोय सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरायला पाहिजे.
बरं.
कोणताही पीक असो असो सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरायला पाहिजे सगळ्यांनी, बिनधास्त वापरायला पाहिजे.
हम्म. बिंदास वापरा.
डोळे झाकून लगेच एक हजार एक टक्के वापरायला पाहिजे.
बरोबर.
पण मग पुऱ्या ताकदीनं आणि विश्वास ठेवून वापरावं लागेल ते.
हम्म. बरोबर आहे.
नाही तर मग काय आहे, अनुभव काय होतो, अनुभव राहतो, अभ्यास करीत नाही.
एकदा विश्वास ठेवा आणि अनुभव घ्या. हम्म. हम्म. हम्म.
अभ्यास खूप गरजेचे आहे टेक्नॉलॉजीमध्ये, व्हिडिओ पाहणं खूप गरजेचं आहे.
हम्म. ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद.